शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, यावर्षी जर तुम्ही आपला कापूस पीक ड्रीपवरती लावला असेल आणि एकंदरीत जर तुम्हाला फक्त आणि फक्त ड्रीपद्वारे जर खतं सोडायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमार्फत तुम्ही ड्रीपद्वारे किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही फवारणीद्वारे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या विद्राव्य खताचा योग्य टायमाला जर वापर केला तर तुम्हाला दाणेदार स्वरूपातली खतं तिथं कमी प्रमाणात वापरावे लागतात किंवा वापरले नाही तरी देखील चालतात. तर योग्य टायमाला योग्य विद्राव्य खत नेमकं आपल्या कापूस पिकाला कोणतं सोडणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु जबरदस्त माहिती तुमच्या माहितीसाठी मी तिथं देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपला कापूस पीक ज्यावेळेस लागवड करून पंधरा ते पंचवीस दिवस होतात तर अशा टायमाला आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये जे तीन एकोणावीस एकोणावीस हे जे विद्राव्य खत असतं तर या विद्राव्य खताचा आपल्या कापूस पिकाला तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ड्रीपद्वारे सोडणार असाल तर प्रति एकरासाठी चार ते पाच किलो हे विद्राव्य खत आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फवारणी करणार असाल तर प्रति एकरासाठी एक किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला फवारणी पंपाच्या सहाय्याने पंधरा ते पंचवीस दिवसाच्या आसपास आपल्या कापूस पिकावरती तिथं फवारणी करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात एकोणावीस एकोणावीसमुळं आपल्या कापूस पिकाची तिथं जबरदस्त जोमदार वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला कापूस पीक पंचेचाळीस दिवसाच्या आसपास जातो, चाळीस ते पन्नास दिवस आपल्या कापाशीला झालेले असतात, तर अशा टायमाला आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या विद्राव्य खताचा वापर केल्यामुळं आपल्या कापूस पिकाला जबरदस्त फुटवे वगैरे तिथं झालेले आपल्याला पाहायला मिळतील. जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या लागेल, त्याच्यासोबतच जास्तीत जास्त पातेधारणा वगैरे सुद्धा आपल्याला या विद्राव्य खतामुळे तिथं झालेली पाहायला मिळणार आहे. तर याचं प्रमाण सुद्धा ड्रीपद्वारे सोडायचं असेल तर चार ते पाच किलो प्रति एकरी सोडायचं आहे. फवारणी करायची असेल तर एक किलो प्रति एकरासाठी फवारणी करून घ्या चाळीस ते पन्नास दिवसाच्या मध्ये. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपला कापूस पीक ज्यावेळेस साठ ते सत्तर दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला आपल्या कापाशीला आपल्याला तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये किंवा ड्रीपद्वारे वापर करायचा आहे. तर ते म्हणजे चार ते पाच किलो ड्रीपद्वारे, एक किलो फवारणीमध्ये. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या कापूस पिकावरती झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा ड्रीपद्वारे तिथं वापर करायचा आहे. प्रति एकरासाठी चार ते पाच किलो यांना आपल्या कपाशीचे पात्याचं रूपांतर लवकरात लवकर बोंडात होणार आहे, बोंडाची चांगल्या प्रकारे साईज होणार आहे आणि एकंदरीत आपला कापूस लवकरात लवकर तिथं काढणीला आलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण सुद्धा चार ते पाच किलो ड्रीपद्वारे, फवारणीमध्ये एक किलो. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं शंभर दिवसाच्या आसपास तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करू शकता. प्रति एकरासाठी चार ते पाच किलो, फवारणीमध्ये एक किलो, फवारणीच्या एका पंपामध्ये शंभर ग्रॅम. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या कापूस पिकाला तिथं ड्रीपचं पूर्णपणे जे शेड्यूल मी तुम्हाला अतिशय थोडक्यात विद्राव्य खताचं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.